धक्कादायक. देवळा शहरात भर दिवसा एका किरकोळ वादाचं रूपांतर मृत्यूमध्ये झालंय. एका बाजूला प्रेम संबंधाचा संशय आणि दुसऱ्या बाजूला एक निष्पाप व्यावसायिकाचा जीव. नेमकं काय घडलंय महादेव मंदिरासमोर? देवळा नाशिक महामार्गावरील महादेव मंदिरासमोर प्रेम संबंधाच्या कारणावरून झालेल्या वादातून हरविंदर सिंग सिद्धू कापसे याचा जागीच मृत्यू झालाय. आरोपी दीपक भदाने याने एका महिलेसोबत असलेल्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून हरविंदर सिंग याच्याशी वाद घालून धक्काबुक्की केली. हरविंदर सिंग यांनी आपल्याला बीपी आणि शुगरचा त्रास असल्याचं वारंवार सांगितलं, पण आरोपीने वाद सुरूच ठेवला. त्यामुळं सदर हरविंदर सिंग हा जागेवर कोसळला. मृत हरविंदर सिंग हे गेल्या 12 वर्षापासून देवळ्यात स्थायिक असून त्यांचा स्टील रोलिंगचा मोठा व्यवसाय आहे. मात्र या घटनेमुळे त्यांना आपला प्राण गमवावा लागलेला आहे. देवळा पोलिसांनी आरोपीला अटक केलेली आहे आणि विविध कलमं लावण्यात आलेला आहे. ही धक्कादायक घटना 28 तारखेला घडलेली होती. मनोज वैद्य, Wegwan Nashik.
नाशिक महामार्गावर दर्ग्याच्या समोर इसम नामे हरविंदर सिंग कापसे, वय 43 वर्ष, मूळ राहणार उत्तर प्रदेश आणि दीपक रामदास भदाने, राहणार कापशी, या दोघांमध्ये वाद झाला होता. धक्काबुक्की देखील केली होती आणि अशातच हरविंदर सिंग हा कोसळला आणि जागेवरच मयत झाला होता. बीपी अचानक वाढून त्याच्या मेंदूत रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकारात दीपक कापसे याच्यावर पोलीस स्टेशन देवळा येथे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राथमिक तपासात या प्रकाराला अनैतिक संबंधाची देखील किनार असल्याची माहिती समोर येत आहे.